नमस्कार, आपण पाहताय Times of 243. Times of 243च्या माध्यमातून आपणा सर्वांना, सर्व वाचकांना, प्रेक्षकांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि त्याच निमित्तानं आपण पाहतोय या ठिकाणी चालत रॅली काढण्यात आलेली आहे. या रॅलीचं नेतृत्व माजी नगराध्यक्ष संजय नाना गाडवे हे करतायत.
सर्वधर्मीय शिवजयंती उत्सवासाठी
या ठिकाणी या शिवजयंती उत्सवाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी विकासरत्न संजय नाना गाडवे तसेच सर्व शिवप्रेमीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
या ठिकाणी शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी पूजन करण्यात येणार आहे.
हॅलो हॅलो,
या ठिकाणी कोणत्याही प्रकारची बाईक रॅली काढलेली नाही. अतिशय शांततेत आपण पाहतोय या ठिकाणी ही चालत शहरातून फेरी काढण्यात आलेली आहे.
या ठिकाणी आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन
आपण गोलाई चौक या ठिकाणाहून लाईव्ह आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या
विकासरत्न संजय नाना गाडवे तसेच सर्व
प्रतिमेचं, पुतळ्याचं पूजन या ठिकाणी करण्यात येत आहे.
शिवप्रेमी,
आपण पाहतोय भूम शहरातील शिवप्रेमी या ठिकाणी बहुसंख्येनं दाखल झालेले आहेत.
माजी नगरसेवक तसेच पदाधिकारी यांच्या वतीनं
या ठिकाणी आपण पाहतोय पत्रकार बांधव असतील, सोबतच
या शिवजयंती उत्सवाचे
शहरातील सर्वधर्मीय या ठिकाणी नागरिक सहभागी झालेले आपण पाहतोय. अतिशय शांततेत कोणताही गाजावाजा न करता ही रॅली फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयघोषानं
सर्वांना शिवजयंती उत्सवाच्या या ठिकाणी प्रथमतः मनपूर्वक शुभेच्छा.
दुमदुमलेली आहे आणि या ठिकाणी ते पूजनासाठी दाखल झालेले आहेत.
प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. हा उत्सव आपण संजय नाना गाडवे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच साहिलप्पा गाडवे यांच्या नेतृत्वात साजरा करत आहोत.
आपण पाहतोय शहरातील माजी नगरसेवक असतील, माजी नगराध्यक्ष संजय नाना गाडवे यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आपण पाहतोय ही शिवजयंती साजरी होतोय. सोबतच युवा नेते साहिल आप्पा गाडवे या ठिकाणी त्यांच्याही नेतृत्वात ही शिवजयंती साजरी होते.
या ठिकाणी आपण सर्वधर्मीय शिवजयंती उत्सव साजरा करत आहोत. आलेल्या सर्व शिवप्रेमींचं, मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. या ठिकाणी मी पोलीस निरीक्षक सूर्यवंशी साहेब यांना विनंती करतो की कृपया आपण स्टेजवर येण्याची कृपा करावी. या ठिकाणी उपस्थित विकासरत्न संजय नाना गाडवे असतील, माजी नगरसेवक संजय पवार, सागर टकले, संदीप मोठे,
300 घेतली इथनं भूमी ऑनलाईन
तसेच
मागवली मी बी आता कालच मागवली रात्री.
उद्योजक संजय साबळे असतील, माजी नगरसेवक वसुदेव गाडवे असतील, पैलवान मामू जवादार, नगरसेवक नायकवाडी, पटका विमुक्तचे उपाध्यक्ष लालासाहेब पवार, पत्रकार अब्बास सय्यद, तसेच उपस्थित सर्व पत्रकार, या ठिकाणी या कार्यक्रमाचे लाईव्ह करणारे आमचे बागडे 123चे अजित बागडे असतील, 243चे आशिष बाबर असतील, मुकुंद लगाडे, तसेच सर्व पत्रकार बंधू यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत होत आहे. या ठिकाणी आता भूम पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरवे साहेब यांच्या हस्ते छत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन होत आहे.
पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या हस्ते पूजन होत आहे.
सर्व शिवप्रेमीचं सर्वधर्मीय शिवजन्मोत्सवाच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. तसेच विकासरत्न संजय नाना गाडवे यांच्या हस्ते छत्रपतींच्या प्रतिमेला हार घालून पूजन होत आहे. जय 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 भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार पोरे सरांना विनंती की कृपया आपण स्टेजवर येण्याची कृपा करावी.
या शिवजन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी एक छोटासा चिमुकला आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी अति उत्साहाने या ठिकाणी आला आहे.
या ठिकाणी पुतळ्याला, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी पूजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय ज्येष्ठ पत्रकार कोरे सर यांचं देखील या ठिकाणी
कृपया सर्व विनंती की त्याचं आपण मनोगत एक शांत चित्तेने ऐकावे.
स्टेजवर आगमन झालेलं आहे.
या ठिकाणी शिवांश शेळके आपलं मनोगत व्यक्त करत आहे.
जगदंब जगदंब जगदंब, आले किती गेले किती, फुलून गेले मनाला, स्वप्नांना आणि स्वप्नांना मिळाले शुभाच्या दलाला, सर्व आपला तप महाराष्ट्राच्या मातीच्या मान मिंडू छत्रपती शिवाजी महाराजांना व्यासपीठ आजच्या काळाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे, मंडळी, गुरुवाली आणि माझ्या बालमित्र मैत्रिणी, माझे नाव सोहम शेळके. मी तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल काही शब्द सांगण्यासाठी कमी ते ऐकून घ्यावे. शब्द एक कोटी आपले असे शिवरायांची लाजे सोबत शक्ती अवघ्या जगाचा छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव शहाजी राजे भोसले. शिवाजी महाराजांचे आईचे नाव शिवाजी महाराजांचे जन्म होते.
या चिमुकल्याने अतिशय एवढ्या छोट्या वयात या ठिकाणी मोठ्या उत्साहात छत्रपती महाराजांविषयी दोन शब्द व्यक्त केले आहे. त्यांचं मी सर्वांच्या वतीनं कौतुक करतो. तसेच या चिमुकल्याला एक याची शिवम शेळके या छोट्याशा चिमुकल्याने अति उत्साहाने या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. त्याला एक प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून या ठिकाणी
या ठिकाणी पाहतोय की शिवप्रेमींनी गर्दी केलेली. सर्वधर्मीय सार्वजनिक शिवजयंती उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व महान आहे आणि या महान कर्तृत्वाला या ठिकाणी सलाम करण्यात येतोय.
हॅलो. या ठिकाणी के. एन. थोरात यांना विनंती करतो की आपण कृपया स्टेजवर येण्याची कृपा करावी. या ठिकाणी पत्रकारांचे प्रतिनिधी म्हणून मुकुंद लगड यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रतिमेचं नारळ फोडावे. कोण रे?
लय ऊन आहे.
सर्वधर्मीय सार्वजनिक शिवजयंती उत्सव आता आपण पाहतो आयोजक संजय गाडे प्रतिष्ठानच्या वतीने गोलाई चौकामध्ये हे शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलेलं आहे. त्यांना पुष्पहार घालून नारळ या ठिकाणी फोडून उत्साहामध्ये घोषणा देत या ठिकाणी शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. शिवजयंती साजरा करण्यात येत आहे. सर्व शिवभक्त देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. हे पोलीस स्टेशनचे.
या ठिकाणी
सर्वांना सर्वधर्मीय शिवजयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी पूजन करण्यात आलेलं आहे. पुष्पहार या ठिकाणी अर्पण करण्यात आलेला आहे.
या ठिकाणी या सर्वधर्मीय शिवजयंती उत्सवानिमित्त नंतर मी नानाला विनंती करतो की आपण या उत्सवानिमित्त शुभेच्छा द्यावेत.
आज या ठिकाणी राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित असलेले सर्व सर्व धर्मीय, सर्व मावळे, आज या ठिकाणी मी जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी आपण एक तर दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे आणि कुठलाही विना डॉल्बी या ठिकाणी आज आपण जयंती या ठिकाणी शिवाजी महाराज साजरी करतोय. आपण या ठिकाणी साहेब तुम्ही आहेत या ठिकाणी आज उपस्थित. आज आमच्याकडे डॉल्बी नाही म्हणून शिवप्रेमी जे आहेत अति नाराज आहेत. पण मी या युवकांना या ठिकाणी या निमित्ताने आज विनंती करतो की 99% आपण या भूमी शहरामध्ये कुठल्याही महामानवाची जयंती साजरी करत असताना डॉल्बीचा वापर करू नये अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि याचं प्रथम मला आपले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब सुरेश साहेबांनी आपण आपलं शहर आहे हे डॉल्बी मुक्त करू म्हणून सांगितलं. परंतु एखादी चांगली गोष्ट जर असेल तर त्या चांगल्या गोष्टीला सवय लागायला थोडा वेळ लागतो. परंतु आपण आपल्या शिवबंधू प्रेमींनी किंवा आमच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की कृपया येथून पुढे आपण डॉल्बीचा या ठिकाणी आग्रह धरण्यात येऊ नये. आज मला माहिती आहे, सर्व साहिलने मला सांगितलं की कार्यकर्ते डॉल्बी नसल्यामुळे आज जास्त नाराज झाले. तर साहेब आपण पण याच्याबद्दल कसं आपल्याला या डॉल्बी मुक्त करण्याबद्दल आपल्याला काय ह्याच्याबद्दल काय प्रयत्न करतील करावं या ठिकाणी तुम्हाला मी विनंती करतो. आणि परत एकदा सर्व या शहरातील या तालुक्यातील सर्व समाज बांधवांना माझ्या वतीने शहराच्या वतीने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवाजी महाराज की. या ठिकाणी नंतर सुरेश साहेब बोलतील.
आज आपण छत्रपती शिवाजी महाराज जे की विश्व पूज्य आहे यांची आपण आज जयंती साजरी करत आहोत. एक कुशल संघटक, कुशल प्रशासक, सर्व धर्म समावेशक, सर्व जातीवर धर्मावर प्रेम करणारे, शेतकऱ्यावर प्रेम करणारे आणि वेळेच्याही पुढे चालणारे, गनिमी काव्याचे प्रणेते, उदार मतवादी आणि शिक्षण नसतानाही एक कुशल शिक्षण तज्ञ, एक कुशल प्रशासक आणि ज्या काळामध्ये कसलाही शस्त्रास्त्राचा गंध नसताना शस्त्राचा कारखाना उघडणारे आणि आरमार स्थापन करणारे असे श्री छत्रपती शिवाजी महाराज, एक संयमी व्यक्तिमत्व, कुणाच्याही मनात त्यांच्याविषयी वैभाव नसणारे असे छत्रपती शिवाजी महाराज यांची आपण जयंती साजरी करत आहोत. तर आज आपल्याला शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांचं विचारांची आवश्यकता आहे. त्यांच्या आपण विचाराप्रमाणे चाललं पाहिजे. एक निर्व्यसनी समाज, म्हणजे त्यांच्यापासून अनेक म्हणजे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, शिवाजी महाराज म्हणजे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं, ज्यांच्या विचारावर त्यांच्या आईच्या विचारांचा पगडा होता. लहानपणापासूनच त्यांना त्यांच्या मातोश्री जिजाऊ माता यांनी रामायण महाभारताच्या कथा सांगून त्यांच्यावर असे विचार बिंबविले की त्यांनी त्यांच्या मनात असा विचार आला की वयाच्या 14व्या वर्षी त्यांनी स्वराज्याची शपथ घेतली. कशासाठी घेतली? की अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी, जे गोरगरीब आहेत त्यांना न्याय देण्यासाठी. अशा प्रकारे त्यांनी 1674 मध्ये त्यांचा राज्याभिषेक झाला आणि तिथून रामराज्याची सुरुवात झाली. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची आज आवश्यकता आहे. जर आपल्याला समाजामध्ये शांतता, सौहार्द, संयम ठेवायचा असेल तर सर्व धर्मीयांनी, सर्व जातीच्या लोकांनी त्यांच्या विचाराचं अनुसरण करायला पाहिजे. या जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या मोटरसायकल रॅलीमध्ये सर्व संयमानं, कुणालाही धक्का न लागता, कुठलाही गालबोट न लागता आपले हे मोटरसायकलची रॅली म्हणजे संपन्न करतील, मी त्यांना विनंती करतो. आणि दुसरं नानांनी सांगितलं की डोल्बी मुक्त, नानांनी थोडं उशिरा सांगितलं, 15 दिवस अगोदर सांगितलं असतं तर निश्चितच ते आज जे ते दुसरी शिवजयंती आहे, काय नाव त्या शिवजयंतीचं, सार्वजनिक शिवजयंती आहे, त्यांना पण मी विनंती केली. परवा दिवशी मी शांतता कमिटीची मिटिंग घेतली होती की तुम्ही जरी डीजे आता जरी कॅन्सल केला तर 10,000 रुपये बक्षीस माझा राहील असं त्यांना मी सांगितलं. आणि ते तर तुमचे 1 लाख रुपये वाचतीलच, पण उलट मी आणखी 10,000 तुम्हाला देईल, ह्या मी शब्द देतो म्हणला. त्यांनी विचार करून म्हणले. आणि असं जर डॉल्बी मुक्त जर आपण शहरामध्ये आपण जयंत्या किंवा गणेश उत्सव साजरा करू लागलो तर ते पैसे, वाचलेले पैसे आपण अनेक दुसऱ्या विधायक कामासाठी वापरू शकतो, रचनात्मक कामासाठी वापरू शकतो. त्यांना मी सांगितलं एखादी लायब्ररी खोला, पुस्तकालय खोला, स्पर्धात्मक पुस्तकं त्या ठिकाणी येऊ द्या, तालीम खोला एक कुस्तीची, त्या अनुषंगाने आपल्याला एक म्हणजे शरीर स्वास्थ्याविषयक आपल्या लोकांमध्ये नवीन नवतरुणामध्ये एक मेसेज जाईल, अशा बऱ्याच गोष्टी त्यांना सांगितल्या. त्यांच्या मनावर बिंबलं, परंतु ते काय म्हटले की आम्ही 15 दिवस अगोदर ऍडव्हान्स दिलेला आहे. तरी म्हणलं जेवढा मिळते तेवढा तरी मिळवा म्हणलं, कारण डीजेवर पैसे फुकणे म्हणजे विनाकारण पैसे फुकणे, ती कुणाच्या तरी मेहनतीचे पैसे आहेत. आणि या शिवजयंतीच्या निमित्तानं कुणीही म्हणजे मद्यपान करणार नाही हे पण त्यांना मी आवाहन केलं, कारण आपल्याला आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची आवश्यकता आहे. आयुष्यभर शिवाजी महाराजांनी कुठलंही व्यसन केलं नाही, त्यांचा मित आहार होता, मित भाषी होते आणि त्यांना प्रकांड पंडित पण होते न शिक्षण घेता सुद्धा. तर अशा ह्या शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो आणि या शिवजयंती निमित्त आपण सर्वांना आणखी डबल एक बार शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सुरेश साहेब.
तुम्ही जो उपक्रम सांगितला आहे तो नक्कीच या ठिकाणी आमच्या सर्व शिवजीच्या वतीने पाळला जाईल.
इकडे या. ये.
यानंतर सर्वांना विनंती की कृपया आपली रॅली साहिल कॉम्प्लेक्स वरून निघणार आहे. शांततामय वातावरणामध्ये ही रॅली निघणार आहे, तरी सर्वांनी शिस्तबद्ध पद्धतीने आपली मोटरसायकल चालवण्याची कृपा करावी. सर्वांना विनंती की साहिल कॉम्प्लेक्स या ठिकाणी सर्वांनी चालायचं आहे.